शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार सातशे रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. सात हजार आठशे रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिलेला आहे, तर सहा हजार शंभर रुपये हा फरदड कापसाला भाव दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार आठशे रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सहा हजार तीनशे ऐंशी रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कापसाचे खरे बाजारभाव माहीत होतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान.